पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हे ग हे ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. आता ही कविता आहे. ही कविता जर आपण गायक कलाकार दिली, गायक कलाकार कशा प्रकारे म्हणतील? सर्वप्रथम गायक कलाकार शब्बीर कुमारला दिली ती कसा म्हणेल? तुम्हाला गायक कलाकार माहीत असतील नसतील. शब्बीर कुमार कसा म्हणेल?
शांत बसा रे.
गायक कलाकार शब्बीर कुमार. ए ए ए ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा, पाऊस आला मोठा, ए रे रे पावसा. गायक कलाकार उदित नारायण कसा म्हणेल? उदित नारायण. ए रे रे पावसा तुला देतो पैसा, ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा, ए रे रे पावसा तुला देतो पैसा. गायक कलाकार कुमार शानू. कुमार शानू. हे हे रे हे रे पावसा तुला देतो पैसा, हे रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, हे रे हे रे हे रे हे रे पावसा हे. गायक कलाकार किशोर कुमार. हे रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा.